नमस्कार. आज मी एक माझी कविता जगातल्या सर्व शिक्षक वर्गाला समर्पित करीत आहे. कवितेचं नाव आहे शिक्षकपण हीच खरी जादू. जे वर्गात पाऊल टाकतात आणि फक्त धडे शिकवत नाहीत, तर मुलांच्या आयुष्याला नवा अर्थ देतात. कधी मित्र, कधी आई वडील, कधी मार्गदर्शक, तर कधी त्यांच्या स्वप्नांना आकार देणारे शिल्पकार. प्रत्येक विद्यार्थ्यांच्या यशामध्ये आपला आनंद शोधणाऱ्या त्या असंख्य गुरूंना ही कविता समर्पित करीत आहे. शिक्षकपण हीच खरी जादू. मुलात रमणं हाच माझा श्वास, मुलांमध्ये रमणं हाच माझा श्वास, शाळेचा गोंगाटच आवडतो मला खास. त्यांचा खळखळाट माझ्या जीवनात रंग भरतो, त्यांचा खळखळाट माझ्या जीवनात रंग भरतो. शिक्षकपण हाच दागिना माझ्यावर खुलून दिसतो. कधी नृत्यांगना मी ताल धरून देई, लहान पावलांना नव्या लयी शिकवी. एक एक हालचालीत उमटते कला, त्यांच्या चेहऱ्यावर उमलतो आनंद खुला. कधी नर्स बनून दुखणी बरे करते, मायेच्या स्पर्शाने त्यांच्या वेदना हरवते. कपाळावरून हात फिरवून मायेची ऊब देते, विना डिग्री त्यांची डॉक्टर मी होते. कधी मानसोपचार तज्ज्ञ होऊन मी त्यांच्या मनात डोकावते, त्यांच्या दुःखांना माझ्या शब्दांनी विरघळवते. छोट्या छोट्या गोष्टींनी त्यांना हसवते, त्यांच्या डोळ्यात पुन्हा नवा उत्साह भरते. कधी आवाज नसताना गायिका बनते, सुरांच्या दुनियेतून ज्ञानाचं बी पेरते. कवितेतून शिकवते स्वप्नांच्या गोष्टी, ज्यातून वाढतात त्यांच्या मनातल्या कोवळ्या गोष्टी. स्पर्धांसाठी फॅशन डिझायनर मी होते, रंगीत पोशाखात त्यांच्या आशा सजवते. एक एक धाग्यात माझं ममत्व गुंफलेलं, त्यांच्या प्रत्येक यशात माझं मन गुंतलेलं. अभ्यासाचा ताण जेव्हा डोक्यावर चढतो, तेव्हा समुपदेशक बनून माझा सल्ला आधार देतो. थोडंसं प्रेम, थोडीशी माया देते, त्यांची चिंता फुलासारखी हलकी होते. भांडण झालं की पोलीस मीच ठरते, न्याय देताना वकिलाचंही रूप घेते. दोन्ही बाजू ऐकून सत्य शोधते आणि पुन्हा त्यांना मैत्रीच्या गाठीत बांधते. रडले की मी त्यांची आईच बनते, मायेच्या कुशीत त्यांचे अश्रू पुसते. रागावले की वडिलांसारखी कठोर भासते, पण त्या रागाच्या मागेही प्रेमच दाटलेले असते. रक्षाबंधनाला मी त्यांची बहीण आणि मीच त्यांचा भाऊ. फ्रेंडशिप डेला त्यांची मैत्रीण बनते. प्रत्येक सणात नवं नातं फुलवते. हीच खरी शिक्षकाची जादू बघायला मिळते. ही माझी बाग आणि ही फुलं माझी, प्रत्येक फूल आणि पान दाखवते प्रतिमा माझी. मी त्यांची माळी बनून त्यांना वाढवते, त्यांच्या यशातच माझं जीवन खुलताना बघते. शिक्षक होणं म्हणजे फक्त शिकवणं नाही, शिक्षक होणं म्हणजे फक्त शिकवणं नाही, तर प्रत्येक मनाशी जोडलेलं नातं असतं काही. घडवतो त्यांच्या वाटा, करतो भविष्य उजळ. घडवतो त्यांच्या वाटा, करतो भविष्य उजळ, कारण त्यांचं यशच ठरतं आपल्या या तपाचं फळ, कारण त्यांचं यशच ठरतं आपल्या या तपाचं फळ.